अकोला शहरातील 1500 घरकुल वंचित कुटुंबांच्या अन्यायाविरोधात AIMIMने आज तीव्र निषेध व्यक्त केला. नाजूकनगर, अकोटफाईलसह अनेक भागांतील नागरिकांसाठी AIMIMने मुख्यमंत्र्यांना थेट बॅनर दाखवून हक्काची घरे देण्याची जोरदार मागणी केली आहे. अकोला शहरातील नाजूकनगर, अकोटफाईल, मरघट परिसर आणि संजय नगर सारख्या भागांतील सुमारे 1500 गरीब कुटुंबांना आजही हक्काचे घर मिळालेले नाही. वर्षानुवर्षे शासनाच्या घरकुल योजनांची आशा बाळगणाऱ्या या कुटुंबांना अजूनही पट्टे व घर मिळालेले नाहीत. या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर आज AIMIMने अकोल्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत तीव्र निषेध आंदोलन केलंय. AIMIMच्या कार्यकर्त्यांनी शहरात थेट बॅनर झळकावत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर सवाल केला. या बॅनरद्वारे AIMIMने शासनाच्या निवडणुकीतील आश्वासनांची आठवण करून दिली. या गरीब वंचित कुटुंबांसाठी कुठलाही ठोस निर्णय न झाल्यामुळे AIMIMने सरकारच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केले. AIMIMच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की गरिबांचा आवाज दाबला जाऊ देणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संविधानिक मार्गाने लढा सुरू राहील. या आंदोलनामुळे प्रशासनाचीही चांगलीच धावपळ झाली. आता प्रश्न एकच, जेव्हा निवडणुकीचं मत मागायला नेते दरवाजे दरवाजे फिरतात तेव्हा शासनाने त्या दरवाजांवर घरकुलाची हमी कधी देणार?